रामकृष्ण हरी माऊली. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग सोहळा. लक्ष्मी रंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करायला विसरू नका. चला आपण ऐकूया सुंदरशी एक भजन. माय माझी रुक्मिणी, विठ्ठल माझा पिता, पुंडलिक वाट पाहे विटेवरी उभा. माय माझी रुक्मिणी, विठ्ठल माझा पिता, पुंडलिक वाट पाहे विटेवरी उभा. पंढरीची वारी केली आई बापाच्या पुण्याईनं, पंढरीची वारी केली आई बापाच्या पुण्याईनं. आंघोळ केली ग मी चंद्रभागेच्या पाण्यानं, आंघोळ केली ग मी चंद्रभागेच्या पाण्यानं. माय माझी रुक्मिणी, विठ्ठल माझा पिता, पुंडलिक वाट पाहे विटेवरी उभा. दर्शनास येता देवा तुझ्या मंदिरी, दर्शनास येता देवा तुझ्या मंदिरी, रूप तुझे पाहुन देवा मन होई आनंदी. माय माझी रुक्मिणी, विठ्ठल माझा पिता, पुंडलिक वाट पाहे विटेवरी उभा. सुख दुःखाचा कैवारी माझा हा विठ्ठल, सुख दुःखाचा कैवारी माझा हा विठ्ठल, भक्तासाठी धावणी जातो असा पांडुरंग, भक्तासाठी धावणी जातो असा पांडुरंग. माय माझी रुक्मिणी, विठ्ठल माझा पिता, पुंडलिक वाट पाहे विटेवरी उभा. संत तुकाराम आहे झाले वारकरी, अशी भक्तासाठी त्याने अभंग गाथा लिहिली. संत तुकाराम आहे झाले वारकरी, अशी भक्तासाठी त्याने अभंग गाथा लिहिली. माय माझी रुक्मिणी, विठ्ठल माझा पिता, पुंडलिक वाट पाहे विटेवरी उभा. पुंडलिक वाट पाहे विटेवरी उभा.